पञ्चाननमुखोद्भूतान् पञ्चाक्षरवङ्गुपमान् पञ्चसूत्रकृतो वन्दे पञ्चाचार्यान् जगद्गुरुं. विश्वेशलिङ्गसम्भूतं विश्वविद्याविबोधकं विश्ववन्द्यं सदा वन्दे विश्वाराध्यं जगद्गुरुं. कृपाकरं जगद्गुरुं ज्ञानसिंहासनेश्वरं श्रीकरं चंद्रशेखरं वन्दे श्री काशीज्ञान सिंहासनाच्या आदि जगद्गुरु विश्वाराध्यांपासून चालत आलेल्या अखंड गुरु परंपरेला अनंत प्रणिपात समर्पित करून, जगद्गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांच्या चरणी अनंत मंगलमय प्रणिपात समर्पित करून, मन्मथादी शिवसंत बसवादी शिवशरण यांच्या चरणी वंदन करून, ज्या गुरुमाऊलींनी या पदयात्रेची मुहूर्तमेढ रोवली असे राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांच्या चरणी वंदन करून, ज्यांच्या पावन आणि दिव्य अस्तित्वामध्ये आपण या पदयात्रेचा आनंद घेत आहोत त्या शंभुलिंग शिवाचार्य स्वामीजींच्या चरणी सुद्धा वंदन करून, जमलेल्या समस्त सद्भक्तगण आणि माता, या पदयात्रेमध्ये जो आनंद आहे तो आपल्याला घरी बसून मिळत नाही. इथं कशाचा आनंद आहे? इथं अवस्थेचा आहे, व्यवस्थेचा आनंद नाही का, अवस्थेचा आनंद आहे. व्यवस्था कशीही असली तरी चालू शकते, पण जीवाची अवस्था इथं कोणती आहे, जीवाची आनंदाची अवस्था कोणती आहे, सुखाची अवस्था कोणती आहे, हे महत्वाचं. म्हणून इथं व्यवस्थेला महत्व न देता अवस्थेला महत्व दिलं पाहिजे, तर या पदयात्रेचा आनंद आपल्याला घेता येईल. आणि आपण जात आहोत संतांच्या सहवासामध्ये. संतांच्या सहवासाचं काय महत्व आहे? एक सुभाषितकार सांगताना सांगतात, गंगा पापम शशी तापम दैन्यम कल्पतरुस्तथा पापम तापम च दैन्यश्च हरती साधु संगती. गंगा पापाचा नाश करते, गंगा पापाचा नाश करते, तिला तापाचा आणि दुःखाचा नाश करता येत नाही, फक्त ती पापाचा नाश करते. एका शाळेमध्ये एक विद्यार्थी होता, त्याला दुसऱ्या दिवशी गंगा स्नान करायला जायचं होतं. तर त्याने त्या सरांकडून परमिशन मागितली की मला उद्या सुट्टी पाहिजे, तुम्ही द्याल का? कशामुळे? तर गंगा स्नान करायला जायचं. सरांनी परमिशन दिली आणि तो गंगा स्नान करायला गेला. दुसऱ्या दिवशी परत आला. दुसऱ्या दिवशी परत येऊन विचारलं, गंगा स्नान करून आपण त्याच्यामध्ये पाप धुवून टाकतो आणि गंगेमध्ये एवढं सारं पाप जमा होतं ते कुठं जातं? सर म्हणले काय नाही, पाईपलाईनच्या माध्यमातून आपल्याच घरात वापस येतं. <laughs> असं गंगा ही पापाचा नाश करू शकते, तापाचा आणि दैन्याचा नाश म्हणजे दुःखाचा नाश करू शकत नाही. गंगा पापम शशी तापम. शशी म्हणजे काय? चंद्र. चंद्र हा तापाचा म्हणजे उष्णतेचा नाश करतो, शीतलता देतो. चंद्राचा गुण शीतलता आहे. चंद्र कशाचं प्रतीक आहे? तर मनाचं प्रतीक आहे. मग चंद्र हा शीतलता देतो, त्याला उष्णतेचा नाश करता येतो, परंतु त्याला दुःखाचा आणि पापाचा नाश करता येत नाही. आणि तिसरा कल्पवृक्ष आहे. कल्पवृक्ष हा दैन्याचा म्हणजे दुःखाचा नाश करतो, त्याला पापाचा आणि उष्णतेचा म्हणजे तापाचा नाश करता येत नाही. आता एका ठिकाणी एक माणूस बसला आणि दोघ जण शेजारी शेजारी होते बघा. आणि शेजाऱ्या शेजाऱ्यामध्ये कसं तू तू मी मी होत असतं सारखं, म्हणजे माझं होत नाही बरं म्हणताल माझं होते का काय. <laughs> आणि ते दोन शेजारी तपश्चर्या करू लागले. तर का याला देव प्रसन्न झाला तर याच्यापेक्षा दुप्पट मी मागणार, आणि हो हे म्हणतो याला देव प्रसन्न झाला तर याच्यापेक्षा दुप्पट मी मागणार. या कारणासाठी तपश्चर्या सुरू झाली. आणि आधी त्या भगवान शिव त्या दोघांना प्रसन्न झाले. आधी त्या एका शेजाऱ्याकडे गेले, त्यानं विचार केला, मी जर मागितलं तर याच्या दुप्पट त्या शेजाऱ्याला भेटणार आहे, मग मी काय मागावं? ते म्हणला माझा एक डोळाच जाऊ दे, त्याचे दोन डोळे दिले.
म्हणजे कल्पतरू जो आहे तो पापाचा आहे, दैन्याचा, दुःखाचा नाश करू शकतो, जी इच्छा आहे ती पुरवू शकतो, परंतु तो तापाचा आणि दुःखाचा नाश करू शकत नाही. परंतु संतांची संगती अशी आहे की जी उष्णतेचाही नाश करते. उष्णता कोणती आहे? त्रिताप सांगितले आहेत. कोणते कोणते? आधिदैविक, आधिभौतिक, आध्यात्मिक. आधिदैविक ताप काय? आधिदैविक ताप म्हणजे पूर्वजन्माच्या पापकर्माचं फळ जे आपल्याला भेटतं ते आधिदैविक ताप. आधिभौतिक ताप म्हणजे दुसऱ्याकडून जो आपल्याला त्रास होतो तो आधिभौतिक ताप. आणि आध्यात्मिक ताप म्हणजे आपल्यामुळेच आपल्याला त्रास होतो तो आध्यात्मिक ताप. आता आधिदैविक तापाचं काय उदाहरण आहे? जन्मतःच मूळ आंधळ जन्माला येणं, पांगळं जन्माला येणं हे त्याच्या पूर्वजन्माच्या पापकर्माची फळ आहे. हे झालं आधिदैविक ताप. आधिभौतिक म्हणजे दुसऱ्याकडून दुःख होणं, एखाद्यानं विहिरीत ढकलून देणं, हे साध्या उदाहरणामध्ये आधिभौतिक ताप. आणि आधिदैविक ताप म्हणजे काय? आध्यात्मिक ताप म्हणजे काय? आध्यात्मिक दुःख म्हणजे काय? तर आपल्यामुळेच आपल्याला दुःख होतं ते आध्यात्मिक ताप. हे कसं खाण्यापिण्याच्या माध्यमातून अनेक रोग आपल्याला लागतात, हे आपल्यामुळं झालं म्हणून हे आध्यात्मिक ताप. अशा तापाची, दुःखाची आणि पापाची ही निवृत्ती जी आहे ती संतांच्या संगतीमध्ये घडू शकते, गुरुच्या संगतीमध्ये घडू शकते. आणि गुरुच्या आणि संतांच्या संगतीमध्ये आपल्याला पदयात्रा घडत आहे हे आपलं अहोभाग्य आहे. खरं सुख कुठं आहे? सुखाचा शोध घेत आपण जात आहोत. कुठं जात आहोत? संतांच्या संगतीमध्ये जात आहोत. आणि सुखाचा शोध घेत संतांच्या संगतीमध्ये गेलं की तिथं सुखरूप होतं. कारण खरं सुख कुठं आहे? लक्ष्मण महाराज काय म्हणतात? आम्हा सुख दिसे संतांची पायी, संत ते अक्षयी समाधान. कुठं सुख आहे? संतांच्या पायाजवळ सुख आहे ना. कारण संतांमध्ये अक्षय समाधान आहे. संत हे सुखरूप झालेले असतात. आता बघा, दुःख आलं, ज्याला दुःख झालं त्याला काही काळानं सुख होणार आहे, आणि ज्याला सुख झालं त्याला काही काळानं दुःख होणार आहे. पण जो सुखरूप झाला त्याला दुःखही होत नाही आणि त्याला सुखही होत नाही. असं सुखरूप संत झालेले आहेत. आणि संतांना कशाचा आस लागलेला आहे? तर अक्षय सुखाचा लागलासे ध्यास, म्हणून पाया.
शरण आलो. संतांना कशामुळे शरण जावं? तर संतांना सुखाच्या प्राप्तीसाठी शरण जावं, कारण संतांजवळ कोणतं सुख आहे? अक्षय सुख आहे. वीरशैव सिद्धांतामध्ये अष्टावरण सांगितलेले आहेत. कोणते कोणते? गुरु, लिंग, जंगम, त्यानंतर प्रसाद, पादोदक, त्यानंतर मंत्र, रुद्राक्ष आणि भस्म, ही अष्टावरण आहेत. यामधले गुरु, लिंग, जंगम हे पूजनीय आवरण आहे. म्हणजे काय? आपण त्याची पूजा करू शकतो, पूजा करतो, ती पूजनीय आवरण आहे. गुरुलिंग जंगम ही पूजनीय आवरणे, मंत्र, रुद्राक्ष, भस्म ही पूजेची साधनं आहेत की ज्याच्यामुळे आपण पूजा करू शकतो. आणि पादोदक, प्रसाद हे पूजेची फळं आहेत. शेतकरी शेताभोवती जसं कुंपण घालतो तसं वीरशैव साधकाच्या रक्षणासाठी त्रितापांपासून त्याचं रक्षण व्हावं, षडरिपूंपासून त्याचं रक्षण व्हावं, यासाठी वीरशैव सिद्धांतामध्ये 8 प्रकारची कुंपण, 8 प्रकारची आवरण सांगितली आहेत, त्याला अष्टावरण म्हणतात. त्यातलं पहिलं आवरण येतं गुरु. गुरु कोण आहे? मन्मथ माऊली सांगताना सांगतात, गुरुतोची महादेव, गुरुतोची सदाशिव, गुरु परता नाही देव, म्हणून गुरुसे भजिजे. गुरु कोण आहे? गुरु शिव आहे, गुरु महादेव आहे. कारण एका श्लोकामध्ये सांगताना सुभाषितकार सांगतात, अप्रत्यक्षो महादेव निर्विकल्प निर्गुणो निष्प्रपंचकः प्रत्यक्षो गुरुरूपेण वर्तते भक्तिसिद्धी. महादेव जो आहे, भगवान शिव जो आहे, तो निर्गुण निराकार आहे, परंतु भक्तांच्या सुखासाठी, भक्तांच्या भक्तीसाठी तो गुरुरूपाने अवतरित होतो. म्हणून गुरु हा महादेवच आहे. नवे नवे गुरु हा शिवापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि गुरुविषयी सांगताना पुढे माऊली म्हणतात, अनाम तू अपरंपारा श्री गुरुमूर्ती नागेश्वरा, नागेश हे आडनाव दातारा रवी नाम तू. गुरुला नाव आहे का हो? गुरुला नाव नाही. अनाम तू अपरंपारा. भक्ती सुखासाठी त्यानं नाव धारण केलं आहे, परंतु गुरुतत्वाला नाव आहे का? गुरुतत्व हे सुद्धा निर्गुण निराकारच आहे. निर्गुणाचा संग करण्यासाठी आधी सगुणाचा हात धरावा लागतो, तसं निर्गुण परब्रह्माच्या प्राप्तीसाठी सगुण सद्गुरूंचा हात धरल्याशिवाय त्याची प्राप्ती होत नाही.
एकदा काय झालं, ज्ञानेश्वरांसोबत नामदेव महाराज बसले. नामदेव महाराज हे सगुण उपासक होते, त्यांना निर्गुणाची उपासना माहीत नव्हती. आणि ते पंक्तीमध्ये बसले, असे गप्पा मारत बसले आणि मुक्ताबाईंनी म्हटलं, कच्चा रे कच्चा बिना गुरु का बच्चा. मुक्ताबाई म्हटल्या, कच्चा रे कच्चा बिना गुरु का बच्चा म्हणल्या. मग असं म्हणल्यावर त्यांना राग आला, हे नामदेव महाराजांना राग आला आणि नामदेव महाराज कुठे गेले? पंढरपूरला गेले मंदिरात. मंदिरातच का गेले? कारण त्यांना देवळाबाहेरचा देव माहीतच नव्हता. कारण की चराचरामध्ये देव जर बघायचा असेल तर गुरुशिवाय पर्याय नाही. गुरु काय करतो? हलवूनी नवचक्र मेळा, दाखवी महामायेच्या खेळा, दासा उद्धरियावलीला, तया श्री गुरुसे नमो नमो. षटचक्रांचा जो मेळा आहे तो उघडून दाखवतो आणि सहस्त्रदळ कमळावर त्रिपुटी वेगळं स्वरूप दाखवतो हे गुरु. गुरुचा महिमा सांगत असताना गुरु कोण आहे हे सांगत असताना, गुरु हा सखा तो जीवलग जीवीचा, बंधू आप्त पूर्वज कोळीचा, जयाने परशिव केला जीवाचा, तया श्री गुरुसे नमो नमो. गुरु कोण आहे? गुरु हा मित्र आहे, गुरु हा सखा आहे, गुरु हा बंधू आहे. नवे नवे सर्व गोत्र जे आहे, सर्व नातेसंबंध जे आहे ते गुरुला लागू होऊ शकतो. आणि सर्वात मोठी उपमा द्यायची झाली तर गुरुला माऊलीची उपमा देता येते. कारण गुरु काय करतात, आता एखादं लेकरू चिखलामध्ये बरबटून आलं, चिखलामध्ये बरबटून आलं आणि बापाजवळ गेलं तर बाप काय करतो, आईजवळ पाठवतो. तसं भगवान शिव हा बाप आहे आणि गुरु ही आई आहे. ती त्रितापांनी षडरिपूंनी भरलेल्या जीवाला शुद्ध करते, आत्मसाक्षात्कार करून त्या शिवापर्यंत पोहोचवते. म्हणून गुरु ही माऊली आहे. आणि एकदा आत्मसाक्षात्कार झाला की सगळं जग ब्रह्म दिसायला लागतं. बसवलिंग तुम्हा हेची मागतो, सर्व जग ब्रह्म सांग, बसवलिंग तुम्हा हेची सांगतो, सर्व जग ब्रह्म व्हावे हेची मागतो. संतांनी काय मागितलं? ब्रह्म, सगळ्या जगामध्ये चराचरामध्ये ब्रह्मतत्व शिवतत्व दिसावं हेच मागितलं.
एकदा शिवतत्व दिसलं की तुमच्या आणि माझ्यामध्ये शिव आहे हे कळाल्यावर त्याची निंदा तरी कशी करावी? कारण शिव होऊन शिवाची निंदा, आपणच आपली निंदा कशी करावी? ज्ञानेश्वर महाराजांनी आत्मसाक्षात्काराविषयी लिहिलं, देव पहावयासी गेलो तेथे देवची होऊन फिरलो. मी देव बघायला गेलो आणि मला कळालं की हे तर मीच आहे. हे कळण्यासाठी सद्गुरूंची आवश्यकता. आणि म्हणून सद्गुरूशिवाय जीवाला पर्याय नाही. सद्गुरू जर नसेल आणि आपण कितीही साधना केली तर ती पालथ्या घड्यावरच्या पाण्यासारखी आहे. म्हणून आधी सद्गुरू स्वधर्मीचा करायला पाहिजे. सद्गुरूच्या कृपेमुळे त्याला अशक्य जे असेल ते सुद्धा शक्य होतं. माऊली सांगतात, सद्गुरू सारिखा सदा पाठीराखा, इतरांचा लेखा कोण. सद्गुरू सारखा पाठीराखा असला आणि इतरांचा कोणाचाही पाठीराखा नव्हे, हे आपला पाठिंबा नसला तरी आपण पुढे जाऊ शकतो एकट्या गुरूंच्याही विश्वासाच्या बळावर. आणि याचं उदाहरण म्हणजे कोण बघायचं असेल तर हे तुमच्या समोर बसले. गुरुवर अत्यंत निष्ठा ठेवून मी आज इथपर्यंत आलेलो आहोत आणि माऊलींच्या कृपेनं मी इथून पुढे सुद्धा वाटचाल करणार आहे. वेळ खूप झालेला आहे, माझ्या वाणीला इथंच विराम देतो. झालेली सेवा जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, मन्मथादी शिवसंत बसवादी शिवशरण राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजी आणि शंभुलिंग शिवाचार्य महास्वामीजी यांच्या चरणी समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. ही माझी वाक्पुष्प पूजा समर्पण हो श्री गुरुराजा, मन्मथ शिवलिंग विनवियोजा, श्री गुरुनागेशासी, श्री गुरुनागेशासी, श्री गुरुनागेशासी. एकदा मुखानं टाळी आणि हाताने भजन, हात वर करायचे. प्रेमे टाळी वाजवून, घोषे अंबर गरजवून, नाचोनी करी भजन सद्भक्त माझा तो शंकरा. शंकरा शिव शंकरा, शंकरा शिव शंकरा, शिव शंकरा. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु शंभुलिंग शिवाचार्य महाराज की जय. हर हर. आता जरा प्रसाद घेतलाय, हा आवाज जरा वाढू द्या. हर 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 हर.